Audio Jungle.
नमस्कार, मी विष्णू मनोहर आणि आज मला खूप आनंद होतो आहे की World Record Book of India या संस्थेने माझी दखल घेतली, मी केलेल्या कामाची दखल घेतली आणि संस्थेच्या चीफ एडिटर सुषमा नार्वेकर यांनी सुद्धा या कामाचं कौतुक केलं. आणि ते काम म्हणजे रामलल्लाचा जो आम्ही प्रसाद बनवला अयोध्येला, तर त्या अयोध्येमध्ये जो प्रसाद बनवला बनवतो आहे अजून, तर त्याची जी कढई आहे ती जगातली सगळ्यात मोठी कढई आहे, पंधरा फूट बाय पंधरा फुटाची, आणि त्याची दखल या संस्थेने घेतली आणि मला हा अवॉर्ड दिला. त्याबद्दल मी संस्थेचे खूप खूप आभार मानतो. आणि ही कढई तयार करताना मला विश्वकर्मा इंडस्ट्रीज नागपूर यांनी जी मोलाची मदत केली त्याबद्दल त्यांचे सुद्धा खूप खूप आभार. आणि हा रेकॉर्ड माझ्या एकट्याचा नसून आमच्या सगळ्यांचा आहे.